श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या पूर्वजांनी जे काही नियम, जे काही प्रथा, जे काही रूढी परंपरा चालू केल्या होत्या त्याच्यामागं काही ना काही शास्त्रीय कारण हे नक्कीच असतं. त्यामध्ये पहिली प्रथा म्हणजे काय, तर हा करदोडा. तुम्ही कधी लाल दिसणारा हा करदोडा पाहिला आहे का? किंवा तुम्ही हा करदोडा कधी कोणाच्या लहान मुलाच्या किंवा पुरुषांच्या कमरेला बांधलेला कधी पाहिला आहे का? मग तुमच्या मनात हा प्रश्न येतो की हा करदोडा का बरं महत्त्वाचा आहे आणि तो कमरेला का बांधला जातो, तर तेच आज आपण पाहणार आहोत. तुम्ही कधी लाल दिसणारा हा करदोडा, हा दोरा तुम्ही पाहतात, तुम्हाला काय वाटतो हा शोभेचा आहे, तर हा करदोडा हा शोभेचा नसतो. तर काही ठिकाणी हा लाल रंगाचा, पंचरंगी रंगाचा किंवा काळा करदोडासुद्धा कमरेला आपण बांधतो. पण हा करदोडा का बांधता, तो इतका महत्त्वाचा काय आहे, त्यामागं काय रहस्य आहे, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वांनी पाहिलं आहे, गावात, शहरात, मंदिरात किंवा घरात मुलांच्या कमरेला हा करदोडा बांधलेला असतो. मग त्यामागं काय कारण आहे? त्यामागं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक हे दोन्ही कारण आहेत. ते दोन्ही कारण आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. <clears throat> हजारो वर्षापूर्वी जेव्हा आपले पूर्वज जंगलात राहायचे तेव्हा त्यांना माहीत होतं की या विश्वात दिसणाऱ्या गोष्टीपेक्षा ऊर्जाशक्ती आणि सूक्ष्म शक्तीचा खेळ सर्वात जास्त आहे. या काळात माणसाच्या शरीरात संरक्षण देण्यासाठी तीन ठिकाणंही निवडली गेलेली होती. तर पहिलं ठिकाण म्हणजे कपाळ, दुसरी छाती आणि तिसरं कंबर. कपाळावर टिळक लावला जायचो, जो की बुद्धी आणि आत्म्याचं संरक्षण करण्यासाठी कपाळावर टिळा हा लावला जातो. दुसरा म्हणजे छातीवर यंत्र बांधलेले जायचं, का तर ते हृदय आणि भावना यांचं संरक्षण करण्यासाठी छातीवर यंत्र बांधले जायचं. तिसरं म्हणजे कमर, कमरेवर हा करदोडा हा बांधला जातो. तर आता कमरेवरच का करदोडा बांधायचा? प्राचीन शास्त्रात असं सांगितलं जातं की कमरेखालील भाग हा मूलाधार चक्र असतो. हा चक्र म्हणजे शरीराचा पाया. जसं घराला मजबूत ठेवण्यासाठी पाया गरजेचा असतं, तसं आपल्या शरीराचं कवच हे कमर असतं. म्हणजे शरीराला मजबूत ठेवण्यासाठी कमर आपलं नक्कीच योगदान ठरतं. जर हे चक्र असंतुलित झालं तर माणूस अस्वस्थ होतो. शारीरिक आजार, मानसिक तणाव आणि अ अभीती म्हणजे अनोखी भीती त्यांच्या मनाला घेरते आणि ते घालवण्यासाठीच हा करदोडा त्या शक्तीचं संरक्षण हे करत असतं. म्हणून करदोडा त्या चक्राचं संरक्षण हे करतं. जसं की इलेक्ट्रॉनिक वायरला इन्सुलन लागतं ना, तसंच आपल्या सूक्ष्म ऊर्जेला हा करदोडा लागत असतो. तर हा करदोडा लाल किंवा काळ्या रंगाचा असतो. कुठल्या ठिकाणी लाल तर काही ठिकाणी हे काळ्या रंगाचा पण वापरला जातो. तर लाल लाल रंग म्हणजे काय, तर लाल रंग म्हणजे शक्ती, जीवन आणि चेतनाचा प्रतीक आहे. लाल रंग आपल्या रक्ताचंही प्रतीक आहे की जे लाल रंग आपल्याला जिवंत ठेवतो. दुसरं म्हणजे काळा रंग.
काळा रंग हा नकारात्मकतेपासून आपलं संरक्षण करत असतो. काळा रंग हे सर्व वाईट ऊर्जा शोषून घेतो, तर हे लाल रंग ऊर्जा वाढवतो आणि काळा रंग आपल्याला वाचवतो. तुमची आजी नेहमी म्हणायची की मुली काळा धागा गळ्यामध्ये बांध, ज्यानं नजर लागणार नाही. म्हणजे लग्न लग्न जर एखाद्या मुलीचं जमलं असेल किंवा लग्नामध्ये तिला आजी म्हणायची की तू काळा धागा गळ्यात बांध म्हणजे तुला नजर लागणार नाही. तर आता हे फक्त नजर हटवण्यासाठी नव्हतं, तर ते हे एक होतं अदृश्य कवच. म्हणजे काय, तर त्या नववधूला सर्व संकटापासून वाचवण्यासाठी तो का काळा धागा बांधला जायचा. पण आता तुम्ही म्हणाल हे सर्व जुने पुराणे विचार आहेत, आता आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, आता वैज्ञानिक युग आलं आहे, त्यामुळं त्याला त्याच्या करदोड्याबद्दल काही वैज्ञानिक ठोस पुरावा आहे का? तर ठीक आहे, आपण ते आता पाहूया. कमर ही आपल्या शरीराची एनर्जी झोन मानली जातं. इथं आपण ब्लड सर्क्युलेशन क कमरेपासून होतं, आपलं हार्मोन्स बॅलन्स कमरेपासून होतं, पचन यंत्रणा ही सुद्धा कमरेपासून होत असते असं सांगितलं जातं. तर माणसाचा ह्या कापसाचा दोरा विशिष्ट रंगाचा विशिष्ट पद्धतीनं बांधलेला हा धागा, जी सूक्ष्म थेरपी असते ना, की आपण आजकाल कसं म्हणतो बेल्ट कसा वापरतो ना, तसाच हा करदोडा आपल्याला ह्या सर्व गोष्टीपासून आपल्याला संरक्षण हे देत असतो. म्हणजे आपला कमरेला हलका दाब याच्यामुळं पडतो आणि आपला रक्तप्रवाह सुधारतो, पोटाला दाब येतो, त्यामुळं शरीर आपलं स्थिर राहतं. तेच त्याच्या मागं एक वैज्ञानिक कारण सांगितलं आहे. हिमालयात राहणाऱ्या एका ऋषीला एक शिष्य होता. त्याला रात्री अंधाराची खूप भीती वाटायची, त्याला विचित्र स्वप्न पडायचं, त्यामुळं तो अंधाराला खूप भ्यायचा. त्या दिवशी ऋषीने त्याला काळा दोरा बांधायला सांगितला आणि झोप म्हणाले. तर तो दोरा त्याने गळ्यात घातला आणि तो झोपी गेला. तर त्या दिवसापासून त्याची भीती गायब झाली आणि त्याच्या मनात जे काही अदृश्य स्वप्न येत होते ते सुद्धा गायब झाले. कारण हा दोरा मंत्राने सिद्ध केला होता आणि त्याच्या मनात विश्वाससुद्धा निर्माण झाला होता, त्यामुळं त्यांचं हे भीती गायब झाली. करदोडा हा एक विशिष्ट वयासाठी नाही, तर तो लहान मुलापासून सुद्धा बांधतात, कारण लहान मुलांची ऊर्जा ही नाजूक असते, त्यामुळे त्यांना तो बांधला जातो. गरोदर स्त्रियासुद्धा करदोडा बांधतात, कारण त्यांच्या शरीरात एक जीव वाढत असतो. आजारी व्यक्तीला सुद्धा करदोडा बांधतात, कारण त्यांचे शरीर हे कमकुवत असते, त्यामुळे हे दोरं बांधले जातं. हा दोरा एक रक्षा कवच आहे जो प्रत्येक संकटात साथ देतो. आता तुम्ही म्हणाल ही अंधश्रद्धा आहे, पण तुम्ही कधी विचार केलाय का, आजच्या जनरेशनमध्ये तुम्ही मुलांच्या मुलींच्या हातात बायोमॅग मॅग्नेटिकल ब्रेसलेट वापरलेलं तुम्ही बघितलं असेल, पायात कॉपरचे अंगलेट अंगलेट घालतात ते पण बघितलं असेल, मेडिटेशनसाठी क्रिस्टल सु सुद्धा वापर केला जातो ते सुद्धा बघितले जाते. मग ही अंधश्रद्धा नाही का? मग आपल्या ह्या पूर्वजांनी साधा का दोरा बांधायला सांगला तर तो तुम्हाला तो नको आहे, तर तुम्हाला अंधश्रद्धा वाटते, परंतु तुम्ही जे करतात ते खरंच श्रद्धा आहे का हे तुम्हीच विचार करा.
आपल्या पूर्वजांनी दिलेली ही एक सु सुपर टेक्निकल प्रोटेक्शन टेक्नॉलॉजी आहे. त्यांना साध्या ते एक सर्व शक्ती एका फक्त साध्या दोऱ्यात आहे, तुम्ही हे लक्षात ठेवा. एका गावात एक बाई राहत होती. तिचा मुलगा आजारी पडला. डॉक्टर केलं, सर्व केलं, परंतु त्या मुलाची प्रकृती ठीक होत नव्हती. तर त्याच गावातील एक वृद्ध महिला आजी, तिने सांगितलं की तू ह्या मुलाच्या कमरेला काळा दोरा बांध. त्या बाईने तो दोरा मंत्राने सिद्ध केला आणि त्या मुलाच्या कमरेला बांधला. तर काय चमत्कार, त्या मुलाची स्थिती सुधारली. तर हा आहे त्याच्या मागचा अनुभव. म्हणजे हजारो वर्षापूर्वी अनुभव आणि विज्ञान आणि विश्वास यांचा संगम होऊनच हा दोरा सिद्ध झाला असं सांगितलं जातं. आजही अनेक गावात करदोडा बांधण्याची प्र प्रथा आहे. रंगाचा प्रभाव रंगाचा प्रभाव, विश्वासाचा प्रभाव या सर्वांचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत असतो. म्हणून हा करदोडा बांधायचा असतो. हे फक्त आपल्या संस्कृतीतच नाही तर जगभरात असे अनेक देश आहेत ज्या ठिकाणी काळ्या आणि लाल रंगाचे दोरे आपल्या संरक्षण कवचासाठी हे वापरले जातात. काही झालं नाही तरी बांधा, कारण तुमच्या पूर्वजांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून तुम्ही हा धागा तरी तुमच्या कमरेला नक्कीच बांधा. तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही पूर्वजांच्या परंपरेला मान देऊन, त्यांच्या प्रेमाला मान देऊन तुम्ही हा हा करदोडा तुम्ही तुमच्या गळ्यात नक्कीच बांधा. बघा, कल काळं धागंसुद्धा काही ठिकाणी पायात हे बांधले जातात. ते धागा म्हणजेच तेच आपलं संरक्षण होण्यासाठी पूर्वजांनी काढलेली ही एक संकल्पना होती. तुम्ही त्यांचा मान नक्कीच राखा आणि आपल्या मुलांच्या, लहान मुलांच्या कमरेला करदोडा नक्कीच बांधा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.